महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळाचे कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले माजी सहअध्यक्ष राजेंद्र मिरगणे यांची राज्य शासनाच्या गृहनिर्माण मंत्रालयाच्या सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड तीन वर्षांसाठी आहे. मिरगणे यांना गृहनिर्माण विभागांतर्गत महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण, झोपडपट्टी पुनर्वसन, स्वयंविकास आणि पुनर्विकास प्रकल्प आणि महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ यांच्यामार्फत सुरू असणाऱ्या अनेक गृहप्रकल्पांच्या निर्मिती प्रक्रियेसाठी सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आलंय. या गृहप्रकल्पांचा अभ्यास करून काळानुरूप बदल सुचवण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल. गरिबांना परवडणारी घरं आर्थिक आणि तांत्रिक सांगड घालून उपलब्ध करून देण्यासाठी मिरगणे यांचा गृहनिर्माण क्षेत्रातील अनुभव आणि अभ्यास लक्षात घेऊन ही नियुक्ती करण्यात आली आहे. म्हाडाच्या रखडलेल्या योजना गतिमान करण्याबाबत उपयोजना सुचवणं, सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास आणि स्वयंपुनर्विकासाची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत उपाययोजना सुचवणं आदी बाबींवर ते काम करणार आहेत. यापूर्वी मिरगणे यांनी भाजप शासन आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळाचे कॅबिनेट मंत्री दर्जा असलेलं सहअध्यक्षपद भूषवलंय. VikasNama, मुंबई.